वचक आमचा, जिथे तुम्ही तिथे आम्ही. नमस्कार, वचक आमच्या न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी वचक आमच्या न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार, वचक आमच्या न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण उल्हासनगरच्या शहाड फाटक इथे आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसवी जयंती इथं साजरी होत आहे आणि या जयंतीनिमित्त महात्मा जोतिबा फुले रहिवासी संघ यांनी तारीख अकरापासून तेरा तारीख आजपर्यंत जे कार्यक्रम आयोजित केले त्यात बौद्धगया इथले हा जो बुद्ध विहाराचा देखावा निर्माण केलेला आहे आणि परवाकडे इथं काल परवा कार्यक्रम झाले. बुद्धविहारासाठी जे आंदोलन चालू आहे, बुद्धविहार मुक्त आंदोलन, त्यासाठी काल या लोकांनी इथं एक आंदोलन सारखा एक कार्यक्रम आयोजित केला. त्यात बौद्ध भिक्षू इथं आलेले होते आणि अनेक समाज इथं जमा झाला होता, बौद्ध समाज जमा झाला होता, अनेक समाज जमा झाला होता. त्या समाजाने बुद्धविहार मुक्त होण्यासाठी इथं आंदोलन एक निर्माण केलं होतं आणि याचं श्रेय जातं पूर्ण आपले हे राजू जाधव, विश्वनाथ जाधव आणि
सनी रोकडे, सनी रोकडे.
तर यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि प्रत्येक वर्ष हे लोक हे कार्यक्रम इथं मोठ्या प्रमाणात आयोजित करतात आणि सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम धूमधडाक्यात साजरा केला. चौदा एप्रिलचा कार्यक्रम धूमधडाक्यात साजरा केला जात असतो.
जय भीम. सालाबादप्रमाणे आम्ही बाबासाहेबांची जयंती महाउत्साहाने अ, साजरी करतो आणि आमच्या परिसरामध्ये जेवढे आपले दलित आहेत, दुसरे अदर कास्टचे पण आहेत, पण कुठेही जात कोणत्याही जयंतीमध्ये आमच्या लागत नाही, कारण की सर्व धर्म समभाव. आणि यावर्षी पण आम्ही एवढ्या मोठे साजरे केलेले ज- जयंती आणि जो आमचा एक उद्देश आहे का म- महाबुद्ध विहार मुक्त जो आंदोलन सर्वीकडे चालू आहे, त्याच्यासाठी आम्ही पण आमच्या महात्मा फुले रहिवासी संघातर्फे काहीतरी आमच्याशी जे होईल तेवढं आंदोलन आम्ही त्या आंदोलनात सहभागी होऊ, त्याच्यासाठी आम्ही हे देखावा साजरा केला आणि आमचा उद्देश तेच आहे का महाबुद्ध विहार मुक्ती व्हायला पाहिजे. जय भीम.
आपण काय बोलणार का?
महाबोधी महाविहार ब्राह्मण मुक्त झालंच पाहिजे. महाबोधी महाविहार ब्राह्मण मुक्त झालेच पाहिजे. महाबोधी महाविहार कर्मकांड मुक्त झालेच पाहिजे. महाबोधी महाविहार पुरोहित वाद मुक्त झालेच पाहिजे. महाबोधी महाविहारातून पिंडदान मुक्त झालंच पाहिजे. महाबोधी महाविहारातून कर्मकांड हद्दपार झालंच पाहिजे. चक्रवर्ती सम्राट अशोक अमर रहे. अखंड भारत निर्माते चक्रवर्ती सम्राट अशोक अमर रहे. बोधिसत्व भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अमर रहे. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचे प्रणेते अनागारिक धर्मपाल अमर रहे. अनागारिक धर्मपाल अमर रहे.
आपण प्रत्येक वर्षी इथं चौदा एप्रिलचा कार्यक्रम साजरा करतात. बाबासाहेबांची जयंती एकशे चौतीसवी जयंती आहे. त्या बाबतीत आपण आपलं मत व्यक्त करा, आपला परिचय द्या आणि आपलं मत व्यक्त करा.
मा माझं नाव बाळाराम जाधव, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष. मी महात्मा फुले रहिवासी संघ या महात्मा फुले चौक ए ब्लॉक रोडला मी राहतो आणि प्रत्येक वर्षी या ठिकाणी वेगवेगळ्या तऱ्हेचे देखावे देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतात. पण त्या परिसरामध्ये सर्व धर्मीय लोक राहतात. इथे उत्तर भारतीय आहेत, वाल्मिक समाज आहे, अनेक तऱ्हेचे इथे लोक राहतात. तरी देखील रहिवासी संघातर्फे रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मार्फत इथे हा उत्सव आपण साजरा करतो प्रत्येक वर्षी. मग तिथे सहा डिसेंबर असो, आंबेडकर जयंती असो किंवा गणपती असो, आता हे सर सर्व समभाव धर्माच्या माध्यमातून इथे हे लोक आपल्याला मदत करतात, आपल्या कार्यक्रमाला शोभा देतात. त्याकरता सर्व सर्व इथे मानव मित्र मंडळ म्हणून एकोणीसशे शहात्तरपासून आपण स्थापन केलं या लोकांनी.
त्यामध्ये इथे स्थानिक लोक होते आणि त्या स्थानिक लोकांनी मानव मित्र म्हणून एक मंडळ स्थापन केलं. त्या मंडळाच्या मार्फत शहात्तर ते दोन हजार पंचवीसपासून पंचवीसपर्यंत इथे गणपती विसर्जनाचा पण देखील कार्यक्रम होतो, तो पण सार्वजनिक करतात. परंतु आंबेडकर जयंती ह्या ठिकाणी जी होते ही महात्मा ज्योतिबा फुले रहिवासी संघाच्या तर्फे ही मोठ्या उत्साहाने आम्ही आंबेडकर जयंती आंबेडकर जयंती साजरी करतो. आणि महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जी चाललेली आजची स्थिती आहे, राजकीय स्थिती अतिशय वाईट आहे आणि त्या स्थितीमध्ये महाबोधी जे आपलं महा
बुद्धविहार
बुद्ध विहार आहे, महाबुद्ध विहार आहे, त्या विहारच्या माध्यमातून जिथं गौतम बुद्धांना ज्ञान प्राप्त झालं, ते ज्ञान प्राप्त होता तिथे काही मनुवाद्यांनी तिथे पांडवच्या मूर्त्या ठेवून, पाच पांडवांच्या मूर्त्या ठेवून आणि तिथे वि
पांड पांडवांच्या मूर्त्या नाही, त्या गौतम बुद्धांच्याच मूर्त्या आहे. त्यांना डेकोरेशन असं केलेलं की जे पांडव दिसायला पाहिजे, पण त्या त्या सर्व मूर्त्या गौतम बुद्धांच्याच आहे.
हा पांडव दिसायला त्या सर्व मूर्त्या गौतम बुद्धांच्याच आहेत. परंतु ते ज्या वेळेला परदेशातले लोक तिथे येतात तर त्यांना दिशाभूल करून अशा तऱ्हेने सांगतात, तिथं पिंडदान करतात आणि त्याला पूर्ण जगातून आता हे आंदोलन चालू आहे. सत्तावीस तारखेला ठाणा कलेक्टरला मोठं आंदोलन आहे आणि त्या आंदोलनामध्ये मी माझ्या पक्षातर्फे महात्मा फुले रहिवासी संघातर्फे काल देखील आम्ही इथं घोषणा केलेली आहे, भिक्षू संघाने घोषणा केलेली आहे आणि सत्तावीस तारखेच्या मोर्चाला ठाणा कलेक्टरला आपण घेराव घालणार आहोत. तिथे आपण सर्वांनी हा यावं असं मी आग्रहाची विनंती आणि जय भीम.
खुशी अनिल वाघमोडे.